टिपटाळा व खापरवाडा येथील शेतकरी शेतात काम करत असताना त्यांच्या अंगावर वीज कोसळून मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या परिवाराला आर्थिक मदत आमदार हरीश पिंपळे यांच्या पाठपुराव्याने मिळालेले आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील 11 जून रोजी वीज कोसळल्याने दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. तालुक्यातील टिपटाळा शेतकरी शालिग्राम डोंगरे यांच्या अंगावर वीज कोसळल्याने शेतात मृत्यू झाला, तर खापरवाडा येथील तरुण युवक शुभम राजेंद्र टापरे यांच्यावर सुद्धा शेतात काम करताना वीज कोसळल्याने दोघांचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणात मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार यांनी मृतकांच्या परिवाराला सांत्वन करून त्यांच्या कुटुंबाच्या अडीअडचणी समजून त्यांना शासनाकडून त्वरित आर्थिक मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिले होते. ते आश्वासनाची पूर्तता करून आमदार पिंपळे यांनी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या उपस्थितीत मृतकांच्या परिवाराला 4 लाख रुपयांची मदत धनादेशद्वारा केली आहे.